हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आमच्या सासूबाईंच्या हातची आळूची भाजी गरगटी केलेली, आळूच्या देठाची व पानाची अशी मिक्स भाजी खूप पौष्टिक आणि हेल्दी असते. आम्ही महिन्यातनं एकदा नाही तर दोनदा सारखी करीत असतो.
फिरा तुम्ही.
त्याच्यामुळे काय काय जुने लोक म्हणतात की पोटातील केस जळून जातात हे आळूच्या देठामुळे. त्यासाठी आम्ही आळूचे पानं आणले की त्याची हमखास गरगटी भाजी करतो. खूप खायला चवी चवदार व रुचकर लागते. मला जमत नाही, आमच्या सासूबाई छान प्रकारे ही भाजी बनवतात. त्यांनी आळूचे देठाची साल काढून घेतली व नंतर आळूचे पाने कट बारीक कट करून शिजण्यासाठी घातले. आळूची पानं व देठं चांगले स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे, त्याच्यामुळे वरचे ख खराब पाणी निघून जाते. नंतर चिंच व गूळ भिजण्यासाठी घातले.
राहू दे बस.
चिंच गुळाने भाजी छान होते. आळूच्या भाजीला हमखास चिंच गूळ घाला, त्याच्यामुळे भाजीला छान टेस्ट येते. शिजताना त्यांनी शेंगदाणे पण घातले. इकडं थोडासा बारीक कूट करून लसणाचे कट करून भाजीची तयारी केली. भाजी पूर्णपणे शिजवून घ्यायची. दहा मिनिट भाजी शिजवून घ्यायची. त्याच्यामुळे मिक्सरमध्ये फिरवावं लागत नाही. मला जमत नाही म्हणून त्याच ही भाजी बनवतात. त्याचे हे काढलेले पाणी, शेंगदाण्याचा कूट, नंतर त्यात थोडे बेसन पीठ घालून भाजीमध्ये हटायचे. त्याच्यामुळे भाजीला थोडा घट्टपणा येतो. भाजी आज देठ आणि पाले कमी असल्यामुळे भाजीची क्वांटिटी थोडी कमी प्रमाणात झाली, पण आम्हाला तिघांना पुरते ही भाजी.
थोडीशी ना भाजी.
मुले नाही खात ही भाजी म्हणून थोड्या प्रमाणातच केली आहे. नंतर फोडणीसाठी लसूण व हिरव्या मिरचीचा रगडा क पातेल्यात घालून घेतला. भाजी शिजल्यानंतर भाजीचे पाणी व भाजी सेपरेट करून मग हटायची. त्याच्यामुळं तसं केल्यावरती भाजी वरती बारीक होते. नंतर पातेल्यामध्ये लसूण व हिरवी मिरची तेल घालून चांगले परतून घेतले.
हो, थोडीशी ना.
लसणाच्या पाकळ्या कट करून घेतल्या व हिरवी मिरची वाटली, त्यात पण लसूण आहे, त्याच्यामुळे भाजी छान होते. चांगले तेलात परतून घेतल्यानंतरच भाजी गरगटी त्यात वतायची.
हिरवीगार पालेभाज्या खाल्ल्याने आपल्याला शरीरात सर्व जीवजंतू
लागेल का?
प्रतिकारशक्ती वाढते व आपल्या केसांसाठी सुद्धा हिरव्या पालेभाज्या चा चांगल्या असतात.
ते चिंच आणि ह्याचं पाणी
पण ह्या भाजीमुळे पोटातील केस जळतात असे आमच्या सासूबाई सारख्या म्हणतात. त्याच्यानंतर शेंगदाण्याचा बारीक केलेला कूट, मीठ व चिंचगुळाचे पाणी हे सर्व घालून भाजी शिजवून घेतली. चिंचेत थोडा कचरा असल्यामुळे चिंचेचे पाणी आम्ही गाळूनच घेतो थोडं. खूप हेल्दी असते ही भाजी, तुम्ही पण करत जा.
थोडंसं टाका लागलं, टाका सगळं आटत.
महिन्यातनं एकदा तरी ही भाजी खात जा.
त्याचे गुळ टाका आणि मिठाचं टाका.
मला नाही येत ही, माझ्या सासूबाईंना छान प्रकारे त्या ही भाजी करतात. गूळ घातल्याने भाजी अशी कडवट पण नाही लागत आणि गूळ आंबट गोड चवीमुळे छान लागते. पाच मिनिट भाजी कमी गॅसवरती शिजवून घ्यायची.
हो.
कशी झाली आहे गरगटी? माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth.